हलवा बनवण्यासाठी आपण इथे 1.5 किलो गाजर किसून घेतलेले, त्यानंतर 300 ग्रॅम साखर घेतलेले, त्याचप्रमाणे सुका मेवा घेतला आहे, 1 वाटी दूध घेतले आणि तूप घेतले 2 चमच आणि 2 चमच वेलची पावडर घेतलेले. आपण सुरुवातीला 2 चमच तूप टाकून घेऊयात. झालेले तर त्यामध्ये आपण हे किसलेलं गाजर घालून घेऊयात. थोडा वेळ आपण असं गाजर हे पूर्णपणे परतून घेऊया. तर आपण हे गाजर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 1 वाटी दूध घालूया त्यामध्ये. पुन्हा थोडं हाय फ्लेमवरती परतून घेऊयात. त्यानंतर मी 300 ग्रॅम साखर टाकलेली यामध्ये. साखर विरघळायला लागलेली आहे, तोपर्यंत 2 मिनिट मी याला परतून घेते. त्यानंतर आपण सुकामेवा टाकूया यामध्ये. 2 चमच वेलची पावडर. पुन्हा एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊयात. आपण कुकर बंद करूयात आणि मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आपण पाहूयात. तर आपण पाहू शकता आपला हलवा व्यवस्थित शिजलेला आहे. पण साखरेमुळे काय होतं, पाण्याचं प्रमाण जर थोडं जास्त वाटत असेल तर पुन्हा एकदा आपण 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेमवरती आपण थोडं परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकताय आपला हलवा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता सर्वांनाच आवडणारा हा असा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.